नमस्कार. आता आपण सर्वांनी पाहिलं निरूपाने कशा प्रकारे आता लक्ष्मीची, राजची आणि मधूची माफी मागितलेली असते. त्यानंतर लक्ष्मी बरंच काही निरूपाला सुनावते, म्हणते तुम्हाला काय वाटतं, आम्ही गरीब आहोत म्हणून तुम्ही आमच्यावर जे काही आरोप करायचे ते कराल आणि आम्ही निमूटपणे सहन करू. अहो, आमची मुलगी आम्ही संस्कार करूनच तुमच्या घरी दिले, तरीसुद्धा तुम्ही आमचे प्रत्येक वेळेला अपमान करत असता, हे चांगलं नाहीये. खूप काही आता लक्ष्मी निरूपाला सुनावत असते. निरूपा गपचूप मूक गिळून सगळं ऐकत असते. निरूपाला आता सहन होत नसतं, पण नाईलाज असतो, कारण पंकजच्या प्रेमापोटी निरूपाला हे सगळं ऐकावं लागत असतं. त्यानंतर हे सगळं संपतं आणि निरूपा आपल्या रूममध्ये जाते. निरूपा ही तिच्या रूममध्ये गेलेली असते. आता पंकजला सुद्धा खूपच वाईट वाटलेलं असतं. पंकज जशी काही निरूपाची शेपूट आहे तसं करत करत तो आता निरूपाच्या रूममध्ये जातो आणि म्हणतो मम्मा मम्मा. त्यावेळी निरूपाला खूपच राग आलेला असतो. तो पा काही पुढे बोलणार तेवढ्यात निरूपा पंकजच्या खाडकन कानाखाली मारते. पंकज तिकडे बघतच राहतो. आता निरूपाचा राग अनावर झालेला असतो, ती पंकजला मारतच बसते. त्यावेळी पंकज काही बोलणार त्यावेळी निरूपा त्याला काही बोलायलाच देत नाही आणि म्हणते, अरे तुला कधी अक्कल येणार रे, एकतर नोकरी करत नाहीस, कामावर जात नाहीस आणि घरातलेच स्वतःच्याच घरातले पैसे चोरतोस. तुझ्यामुळे आज मला हे सगळं काही ऐकावं लागलं. त्या लोकांची लायकी नसताना सुद्धा त्यांचं बोलणं मला ऐकावं लागलं. त्याला कारणीभूत फक्त आणि फक्त तू आहेस. त्यावेळी आता पंकज काही बोलू शकत नसतो. तर इकडे मीरा ही तिच्या बेडरूममध्ये आलेली असते. तिला सुद्धा आता सहन होत नसतं आणि ती रडू लागते. मीरा रडत असते तेवढ्यात तिथे सत्या येतो. सत्या मीराला रडताना बघतो आणि म्हणतो, काय झालं धुमकेतू, तू आता का रडतेस? आता तर राज बाहेर आला ना, मग तू का रडतेस? त्यावेळी मीरा सत्याला सांगू लागते, अहो तुमच्या लक्षात येतंय का, या घरात दोन सुना आहेत. एका सुनेला तर राणीचा दर्जा दिला जातो आणि दुसरीला फक्त गुलामाचा. ते ऐकल्यावर सत्याला सुद्धा आता खूपच वाईट वाटत असतं. सत्याला आता कळून चुकलेलं असतं की मीराला काय बोलायचं आहे. आता सत्या निरूपाची कशी वाट लावेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.